नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग सहा, देवदत्त आतेभाऊ परंतु वैरी. देवदत्त हा भगवान बुद्धांचा आतेभाऊ होता, परंतु प्रथमपासूनच तो भगवान बुद्धांचा द्वेष करीत असे आणि त्यांच्याबद्दल तीव्र घृणा करीत असे. भगवान बुद्धांनी गृहत्याग केल्यानंतर यशोधरेशी लगट करण्याचा त्याने प्रयत्न केला. एकदा यशोधरा झोपण्याच्या तयारीत असता दरवाजावरच्या सेवकांना चुकवून भिक्खूच्या वेशाने तिच्या शयनागारात त्याने प्रवेश केला. यशोधरेने विचारले, श्रमणा, तुला काय हवे आहे? माझ्या स्वामीकडून माझ्यासाठी काही निरोप आणला आहे का? तुझा स्वामी त्याला काय पर्वा तुझी? तुला ह्या सुखनिवासात निर्दयपणे एकटी टाकून तो निघून गेला आहे. पण पुष्कळ लोकांच्या कल्याणासाठीच त्याने हे केले, यशोधरेने उत्तर दिले. ते काहीही असो, पण त्याच्या निर्दयतेचा सूड घेण्याची वेळ आता आली आहे. श्रमणा, गप्प बस. तुझी वाणी आणि विचार दुर्गतीने भरलेले आहेत. यशोधरेने यशोधरे, तू मला ओळखले नाहीस. मी तुझा प्रियकर देवदत्त आहे. देवदत्ता, तू फसवा आणि दुष्ट आहेस हे मला माहीत होते. तू कधीच चांगला श्रमण होशील असे मला कधीच वाटले नाही, पण तू इतक्या अधम वृत्तीचा असशील असे मात्र मला वाटले नव्हते. यशोधरे, यशोधरे, माझे तुझ्यावर प्रेम आहे, देवदत्ताने ओरडून विनवणी केली. आणि तुझा पती तुझा तिरस्कार करतो, तो तुझ्याशी दुष्टपणे वागला आहे. माझ्यावर प्रेम कर आणि त्याच्या दुष्टतेचा सूड घे. यशोधरेच्या फिक्कट आणि कृश चेहऱ्यावर रक्तिम्याची छटा उम आली. तिच्या गालावरून अश्रू ओघळू लागले. देवदत्ता, तूच माझ्याशी दुष्टपणाने वागत आहेस. तुझ्या तुझे प्रेम जरी निस्सीम असते तरी तो माझा अपमान ठरला असता. मी तुझ्यावर प्रेम करतो असे सांगतानाही तू खोटे बोलतो आहेस. जेव्हा मी तरुण आणि सुंदर होते तेव्हा माझ्याकडे ढुंकूनही पाहण्याची तुझी हिंमत झाली नाही. आता मी वयस्क, शोकमग्न झाले आहे आणि अशा रात्रीच्या अनुचित समयी तू विश्वासघातकी आणि पापपूर्ण प्रेमाची घोषणा करण्यास आला आहेस. तू दुष्ट आहेस, तू भ्याड पुरुष आहेस. आणि ती जोराने ओरडली, देवदत्ता, चालता हो इथून. आणि देवदत्त तेथून निघून गेला. आपल्याला संघ प्रमुख न करता सारीपुत्ताला ते स्थान दिले ह्याबद्दल देवदत्ताचा भगवान बुद्धांवर रोष होता. देवदत्ताने भगवान बुद्धांवर तीनदा प्राणघाताचे प्रयत्न केले, पण तो एकदाही यशस्वी झाला नाही. एकदा भगवान बुद्ध गृध्रकूटा गृध्रकूट पर्वताच्या पायथ्याशी सावलीत वर खाली येरझारा करीत होते. देवदत्त वर चढला आणि तथागतांचे प्राण हरण करण्याच्या हेतूने त्याने एक मोठा दगड खाली लोटून दिला. पण तो एका खडकावर आदळला आणि तिथल्या तिथेच राहिला. फक्त त्याचा एक चिपोरा उडून तथागतांच्या पायाला लागला आणि त्यामुळे थोडे रक्त निघाले. त्याने दुसऱ्यांदा देखील भगवान बुद्धांचे प्राणहरण करण्याचा प्रयत्न केला. ह्यावेळी देवदत्त राजकुमार अजातशत्रूकडे गेला आणि म्हणाला, मला थोडे लोक दे. आणि अजातशत्रूने आपल्या लोकांना आज्ञा केली, देवदत्त तुम्हाला सांगेल तसे करा. मग देवदत्ताने एकास आज्ञा दिली, जा मित्रा, श्रमण गौतम अमुक जागी आहे, त्याची हत्या करा. तो मनुष्य परत आला आणि त्याला म्हणाला, मी तथागतांचे प्राणहरण करण्यास असमर्थ आहे. त्याने तथागतांचे प्राणहरण करण्याचा तिसरा प्रयत्न देखील केला. ह्या समयी राजगृहात नालागिरी नावाचा एक क्रूर नरघातक हत्ती होता. देवदत्त राजगृहातील हत्तीच्या तबेल्यात गेला आणि रक्षकांना म्हणाला, मी राजाचा नातेवाईक आहे आणि मी कुठल्याही नीचपदस्थ व्यक्तीला उच्चपदी चढवू शकतो. मी म्हणेन त्याचा शिधा किंवा पगार वाढवू शकतो. तेव्हा माझ्या मित्रांनो, जेव्हा श्रमण गौतम ह्या सडकेवर येतील तेव्हा नालागिरी नालागिरीला मुक्त करा आणि सडकेवर जाऊ द्या. देवदत्ताने भगवान बुद्धांना मारण्यासाठी धन धनुर्धराची देखील नियुक्ती केली होती.
त्याने पिसाळलेल्या नालागिरी हत्तीला त्यांच्या मार्गात मोकाट सोडले होते, पण तो यशस्वी झाला नाही. जेव्हा हे प्रयत्न उघडकीस आले तेव्हा देवदत्ताला प्राप्त झालेल्या सर्व सार्व सार्वजनिक नेमणुका रद्द झाल्या आणि नंतर राजा अजातशत्रूनेही त्याला भेटीसाठी भेटीगाठी नाकारल्या. उपजीविकेसाठी त्याला दारोदार भीक मागावी लागली. देवदत्ताला अजातशत्रूकडून पुष्कळ नजराणे प्राप्त झाले होते, पण ते फार काळ टिकू शकले नाही. नालागिरी प्रकरणानंतर देवदत्ताचा प्रभाव पूर्णपणे नष्ट झाला. आपल्या कृत्यामुळे अप्रिय झालेल्या देवदत्त मगध देश सोडून कोशल देशात गेला. तेथे राजा प्रसेनजित आपले स्वागत करील अशी त्याची अपेक्षा होती, पण प्रसेनजिताने त्याला तुच्छतेने वागणूक हाकलून दिले. उपभाग सात. ब्राह्मण आणि भगवान बुद्ध. एकदा पुष्कळ भिक्खूंसमवेत तथागत कोशल देशात परिभ्रमण करीत असता ते थून नामक ब्राह्मण गावात गेल जाऊन पोहोचले. थून गावातील ब्राह्मण गृहस्थांच्या कानावर बातमी आली की श्रमण गौतम आपल्या गावातील शेतात येऊन पोहोचले आहेत. हे ब्राह्मण गृहस्थ स्वभावाने लोभी, मिथ्यादृष्टी आणि अश्रद्ध होते. ते म्हणाले, जर श्रमण गौतम ह्या गावात प्रवेश करतील आणि दोन तीन दिवस वास्तव्य करतील तर सर्व ग्रामस्थ त्यांचे उपासक बनतील. मग ब्राह्मण धर्माला आधार राहणार नाही. ह्यासाठी त्यांच्या ग्रामप्रवेशालाच प्रतिबंध केला पाहिजे. गावात प्रवेश करण्यापूर्वी नदी ओलांडावी लागे. तथागतांच्या ग्रामप्रवेशाला प्रतिबंध करण्यासाठी त्या ब्राह्मणांनी नदीतल्या सर्व होड्या किनाऱ्यापासून काढून घेतल्या आणि पूल आणि बांध निरुपयोगी करून टाकले. त्यांनी एक सोडून इतर सर्व विहिरीत पालापाचोळा भरला आणि पानवठे, आरामगृहे आणि पडव्या झाकून टाकल्या. तथागतांना त्यांची ही दुष्कृत्ये समजली, तरीसुद्धा त्यांची दया येऊन भिक्खूवर्गासह त्यांनी नदी पार केली आणि मार्गक्रमण करीत ते थून ब्राह्मण गावी येऊन पोहोचले. तथागत सडक सोडून एका बाजूस झाडाखाली जाऊन बसले. त्या समयी पुष्कळ स्त्रिया पाणी घेऊन तथागतांच्या जवळून जात होत्या. त्या गावाने निश्चय केला होता की श्रमण गौतम तेथे आले तरी त्यांचे आगत स्वागत करायचे नाही आणि जर ते एखाद्या घरी गेले तर त्यांना किंवा त्यांच्या शिष्यांना अन्न किंवा पाणी द्यायचे नाही.
एका ब्राह्मणाची दासी पाण्याचा घडा घेऊन जात असता तिच्या नजरेस तथागत आणि भिक्खू पडले. ते थकलेले व तहानलेले आहेत हे जाणून ती भाविक दासी त्यांना पाणी देणार होती. ती मनाशी म्हणाली की जरी गावच्या लोकांनी श्रमण गौतमाचे स्वागत करू नये किंवा त्यांना काही देऊ नये असे ठरवले तरी ह्या पुण्यक्षेत्र व दानपात्र लोकांना पाहून त्यांना थोडे पाणी देऊन माझ्या कल्याणाचा पाया जर मी घातला नाही तर मी दुःखातून कशी बरे मुक्त होऊ शकेन? मालकांनो, काय वाटेल ते होवो, ह्या गावचे सर्व लोक मला मारोत किंवा बांधून टाकोत, या पुण्यक्षेत्रामध्ये मी पाणी दिल्या वाचून राहणार नाही. दुसऱ्या स्त्रियांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण एकदा निश्चय केल्यावर जीवाची पर्वा न करता तिने आपल्या डोक्यावरचा घडा खाली ठेवला व ती तथागतांच्या जवळ गेली आणि तिने त्यांना पाणी दिले. त्यांनी आपले हातपाय धुतले व पाणी प्राशन केले. तथागतांना तिने पाणी दिल्याची हकीकत नंतर तिच्या ब्राह्मण धन्याला समजली. तिने गावच्या ठरावाचा भंग केला आहे आणि लोक मला दोष देत आहे अशा विचाराने संतप्त होऊन दात ओठ खाऊन तो तिच्या अंगावर धावला आणि खाली पाडून लाथाबुक्क्यांनी त्याने तिला मारले. या मारामुळे ती नंतर मरण पावली. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.